राजा एक देहकुडी असे नांदतू त्याच्या दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न वारी, तेने कृपा केली हो आम्हावरी ना. या मनाचा हा विचार आहे. म्हणून पहिल्यांदा मन त्या देशामध्ये जाऊन मन तदाकार होऊन या ठिकाणी सुखदुःखाची भूमिका राबवत असतं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एक साधं उदाहरण तुम्हाला देतो. एका रस्त्याने जात चालत चालत त्याने दुरून एक आंब्याचं झाड बघितलं. ऐका, आंब्याचं झाड बघितलं. आंब्याचं झाड बघितलं ते कोणी बघितलं? डोळ्याने बघितलं, बरोबर? कोणी बघितलं? डोळ्याने बघितलं आंब्याचं झाड. मग आता डोळ्याने बघितल्यानंतर डोळे तिथपर्यंत जातील का? नाही. मग तिथपर्यंत कोण गेलं? पाय गेले. ते पाय त्या ठिकाणी जातात. आता पाय त्या आंब्याच्या झाडापर्यंत गेल्यानंतर चांगले आंबे होते, मग ते पाय आंबे तोडतील का? नाही. मग आंबे कोण तोडतील? हात तोडतील. आता याचा एक जिसने देखा वो गया नहीं, जो गया उसने तोड़ा नहीं, आणि जिसने तोड़ा उसने चखा नहीं, आणि जिसने चखा उसने रखा नहीं. म्हणजे जो तिथपर्यंत डोळे गेले नाही तर पाय गेले, हाताने तोडले, जिभेने चाकले. मग जिभेने चाकल्यानंतर तिथं ठेवलं, मग ते काय केलं? पोटामध्ये ढकललं. पण या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्या आंब्याच्या झाडाच्या मालकाने त्याला पाहिलं. त्याला पाहिल्यानंतर तो काठी घेऊनच आला आणि अशी पाठीवर त्याची ओळ उठवली, जोरात मारली. आता पाठीने काय गुन्हा केला होता का? नाही. मग पाठीने गुन्हा केला नव्हता, पण पाठीने गुन्हा केला नाही, पण पाणी कुठून आलं? डोळ्यातून आलं. आणि सर्वात पाहिलं कोणी अगोदर? डोळ्याने पाहिलं. तद्वत त्याप्रमाणे परमात्मा आणि इंद्रिय याचं जोपर्यंत तादात्म्य मनरूपाने होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुखावता नाही, हेच अभंगाच्या तिसऱ्या चरणातून सांगितलेलं आहे. तर तुकोबाराय म्हणतात की माझं जे मन आहे हे मन केवळ तदाकार वृत्तीने परमात्मा स्वरूप झालेलं आहे, ते मन लाचावलेलं आहे आणि ते लाचावलेल्या अवस्थेमध्ये ते मन असल्यामुळे मला आता त्या जीवाच्या ठिकाणी यत्किंचित सुद्धा इतरत्र अशा पदार्थांची अपेक्षा सुद्धा नाही. म्हणून लाचावले मन लागली से गोडी, लाचावले मन लागली से गोडी,
लाचावले मन दिव्य मन सोडी ऐसे झाले.
हा तेची वेळ सोडी. हा आ आ आ तेची वेळ सोडी ऐसे झाले, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा, आता दृष्टी पुढे ऐसा चतुरा.
दिव्य मन सोडी. आ आ आ ऐसे झाले दिव्य मन सोडी, ऐसे झाले.
आता दृष्टी पुढे ऐसा.